पुण्यातील प्रसिद्ध गुडलक कॅफेवर कारवाई करण्यात आली आहे. अन्न व औषध प्रशासनानं गुडलक कॅफेवर कारवाई केली आहे. कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित करण्यात आलाय. बनमस्कामध्ये काचेचे तुकडे आढळल्यानं कारवाई केली गेलेली होती आणि तुटी त्रुटी दूर होईपर्यंत हा परवाना निलंबितच राहणार असल्याची माहिती आहे. गुडलक कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित करण्यात आलाय. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी. बनमस्कामध्ये काचेचे तुकडे आढळल्यानं कारवाई करण्यात आलेली होती. पुण्यामधील सुप्रसिद्ध गुडलक कॅफेवर ही कारवाई करण्यात आली आहे. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बालाजी, खरं तर हा काचेचा तुकडा आढळल्यानंतर कारवाई केली गेली, मात्र आता जो परवाना निलंबित करण्यात आलाय तो किती दिवस तसा राहू शकतो?
माधुरी, पुण्यातल्या प्रसिद्ध गुडलक कॅफेमध्ये जो काचेचा तुकडा आढळला त्यानंतर त्या ग्राहकाने तक्रार केली. त्यानंतर एफ डी आय कडून, अन्न औषध प्रशासनाकडून हा परवाना निलंबित केलेला आहे. त्यानंतर अन्न औषध प्रशासनाने गुडलक कॅफेची पाहणी केली. त्या पाहणीमध्ये त्यांना दहा ते पंधरा त्रुटी आढळलेल्या आहेत. त्याचबरोबर स्वच्छता नाही किंवा काच तुटलेले आहेत, अशा सगळ्या त्रुटी ज्या आहेत त्या आढळलेल्या आहेत आणि त्या सगळ्या पूर्ण केल्या करेपर्यंत हा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. कॅफेकडून सुद्धा आता सांगण्यात आलेलं आहे की दहा ते पंधरा दिवसात या सगळ्या त्रुटी पूर्ण करू आणि त्यानंतर त्याचा अहवाल दिल्यानंतर पुन्हा गुडलक कॅफे सुरू होईल. मात्र गुडलक कॅफेची एक पुणेकरांना सवय आहे की संध्याकाळच्या वेळेस फेरफटका मारणारे, बाहेर पाहुणे आले येणारे सगळे लोक जे आहेत ते गुडलक कॅफेमध्ये आले आवर्जून येतात आणि आता पुढचे दहा दिवस मात्र गुडलक कॅफे बंद असणार आहे.
नक्कीच बालाजी, नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी.